पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे दारू पिण्यासाठी दुकानावर येऊन पैसे मागणाऱ्या एका इसमाने पैसे देण्यास नकार मिळताच दुकानदाराने ठेवलेल्या दुचाकी क्रमांक MH 22 AC 0610 या हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची दुचाकी फोडून सुमारे 40,000 रुपयाचे नुकसान केले. इतर दुकानातील साहित्यही फेकून देण्यात आले. तर फिर्यादीची आई यांनाही मारहाण करून त्यांचा विनयभंग करण्यात आला. ही घटना 13 मार्च रोजी दुपारी 3 वाजता घडली असून आरोपीवर रात्री 8 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यास अद्यापही पोलिसांनी ताब्यात घेतले नाही. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील मोरेगाव येथे बाजीराव हरिभाऊ नाटकर यांच्या असलेल्या इलेक्ट्रिक दुकानावर 13 मार्च रोजी दुपारी 3च्या सुमारास आरोपी अशोक उर्फ राजाभाऊ नाटकर हा दारू पिऊन दुकानावर येऊन परत दारू पिण्यासाठी पैशाची मागणी करत असताना त्यास पैसे देण्यास नकार देतात रागाच्या भरात अशोक उर्फ राजाभाऊ नाटकर याने या दुकानासमोर ठेवलेली हिरो होंडा स्प्लेंडर MH 22 AC 0610 क्रमांकाची गाडी फोडून सुमारे 40,000 रुपयाचे नुकसान केले. तसेच दुकानातील साहित्य देखील फेकून देण्यात आले. फिर्यादी याची आई घटनास्थळी आली असता त्यांनाही झटापट करून लाथाबुक्क्याने मारहाण करत त्यांचा वाईट हेतूने पदर ओढून विनयभंग केला आणि उभयतांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. बाजीराव हरिभाऊ नाटकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 120/2025, कलम 74, 115/2, 324/4, 296, 351, 2 3 भारतीय न्यायसंहिता अन्वये अशोक उर्फ राजाभाऊ नाटकर, राहणार मोरेगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी या घटनेचा पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.